अवैध रेती उपसा करणाऱ्या 15 बोटी केल्या उद्ध्वस्त. जिलेटिनच्या सहाय्याने बोटी उडवल्या. जिल्हा प्रशासनाची कडक कारवाई. बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील इसरूळ व सिनगाव जहागीर भागातून वाहणाऱ्या खडकपूर्णा नदी व धरण परिसरातून मोठ्या प्रमाणात अवैध रेती उपसा होत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्याने सिंदखेड राजा उपविभागीय अधिकारी संजय खडसे यांनी धडक कारवाई करत रेती उपसा करणाऱ्या 15 बोटी जिलेटिनच्या सहाय्याने स्फोट करीत उद्ध्वस्त केल्या आहेत. त्यामुळे रेती उपसा करणाऱ्यांमध्ये दहशत पसरली आहे. अवैध रेती वाहतूक करणाऱ्यांची दादागिरी वाढली होती. जिल्ह्यात 3 तलाठ्यांना चिरडण्याचा प्रयत्न सुद्धा झाला होता. एक तलाठी गंभीर जखमी असून उपचार घेत आहे. अशातच जिल्हा प्रशासनाने कडक पावले उचलत खडकपूर्णा धरण व नदी परिसरातील 15 बोटी उद्ध्वस्त केल्या आहेत.
आज जिल्हास्तरीय शोध आणि बचाव पथकाचे जे NDRFची टीम आहे, ते टीमच्या माध्यमातून खडकपूर्णा धरणामध्ये अवैधरित्या ज्या बोटी चालतात त्याच्यावर कारवाई करण्यासाठी शोध मोहीम करण्यात आली. सकाळी 10 वाजता मोहीम सुरू केली. सर्व पाहत पाहत येऊन इथं शिनगाव जहागीरच्या या भागांमध्ये आपण बघता की या ठिकाणी ही बोट आणि फायबर अशा प्रकारची ती बोट आहे. त्याच्यामध्ये आतमध्ये गेलं तर तिथं त्यांनी धरणातली रेतीसुद्धा या ठिकाणी जमा केलेली आढळून आली. त्या ठिकाणी 3 मजूर होते. ते सदर मजूर झारखंडचे असल्याचे सांगतात. त्यांना पोलीस स्टेशनला पाठवण्यात आलेलं आहे. सद्यस्थितीत ही बोट बाहेर काढणे ही अशक्य बाब आहे आणि अशीच जर बोट राहिली तर ती बोट पुन्हा वापर करतात. त्याच्यामुळे आपल्याला जिलेटिनच्या सहाय्याने ही बोट उडवण्याची कारवाई करणं आवश्यक आहे. तर ती प्रक्रिया आता आपण बघताही करत आहोत आणि अशाच प्रकारची शोध मोहीम आपण करून ते सर्व बोटी नष्ट करण्याची कारवाई या ठिकाणी करत आहोत.
एक बाकी.